नमस्कार, मी ashish jadhao, lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. vote चोरीचा आरोप एवढंच नाही तर मतदार याद्यांमध्ये घोळ करून 5 प्रकारे vote chori अर्थात मतांची चोरी ही केली गेली आहे, तसा दावा पुराव्यासकट rahul gandhi पत्रकार परिषदेत केला आणि एकाएकी देशभर महाराष्ट्रात गल्लोगल्ली रस्तोरस्ती चर्चा सुरू झाली की खरंच मतांची चोरी झाली असेल, आपण तर मतदार आहोत, आपण ज्याला मत दिलं असेल आपल्या नावावरती आणखी कोणी कोणी कुठे कुठे मतदान केलंय, खरंच आपल्या EPIC number म्हणजेच वोटर ID नंबरच्याच जीवावरती अनेक असे बोगस मतदार तयार झालेत का, आणि तशी यादी ही जर का फुगली असेल तर मग आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या लागतायत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या दिवाळीनंतर म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये किंवा त्यानंतरही पुढे होऊ शकतात. राज्य निवडणूक आयोग राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे कोणत्या, तर महापालिकांच्या निवडणुका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका, नगरपालिकांच्या निवडणुका, नगरपंचायतींच्या निवडणुका आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका. ह्या इतक्या ज्या निवडणुका आहेत त्या एकसाथ घ्या असं सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकारला सांगितलेलं आहे. 15 किंवा 16 सप्टेंबरला राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोग ही पुढची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये आहे 15 किंवा 16 सप्टेंबरला, तिथं कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वेळापत्रक सादर करू शकतं. आत्ता जी माहिती राज्य निवडणूक आयुक्तांनी दिली गेल्या आठवड्यामध्ये नाशिकमध्ये, ती अशी होती की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही VVPAT शिवायच्या EVMs वरती घेणार आहोत आणि सर्वांचे धाबे दणाणले, खास करून विरोधी पक्षाचे, की आधीच मतदार यादीत घोळ आहे आणि तीच विधानसभा निवडणुकीची मागच्या मतदार यादी या वर्षी 1 जुलै 2025ला जी असेल तीच वापरली जाईल आणि त्या संदर्भातली परवानगी आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागू असं राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे म्हणाले. आणि मग सवाल उपस्थित झाला की विधानसभा मतदार यादीमध्येच तर घोळ आहे, तिथेच तर मोठ्या संख्येनं मतदार यादीमध्ये नावं वाढली गेली, EVM मध्ये सुद्धा जास्तीची मतं पडली गेली असे आरोप होत आहेत, तसे पुरावे येत आहेत. मग आता त्याच मतदार यादीवरती जर का पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यातही EVM मशीनवरती त्या निवडणुका, पण VVPAT नाही, निदान विधानसभेला 50% का होईना व्हीव्हीपॅटची सोय होती, पण आता इथं व्हीव्हीपॅटची सोयच नाही. निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे असं म्हणाले की मुंबई महापालिकेमध्ये एक वॉर्ड एक नगरसेवक आहे, म्हणजे एकल वॉर्ड पद्धती आहे. पण इतर महापालिका ज्या आहेत तिथे एका प्रभागामध्ये 4 वॉर्ड असतील. म्हणजे काय, मुंबईमध्ये एखादा मतदार असेल तर तो एका वॉर्डासाठी एकदा मतदान करेल, पण जर का मुंबई व्यतिरिक्त इतर महापालिकांमधला जो मतदार असेल त्याला एका वेळेस त्या प्रभागात 4 वॉर्ड असल्यामुळे 4 ठिकाणी 4 वेळा मतदान करावं लागेल, म्हणजे एकाच ठिकाणी पण 4 वेळा. सांगायचं तात्पर्य असं आहे की यामध्ये व्हीव्हीपॅटचा मोठा घोळ होऊ शकतो. मशीन्स नाही आहेत, त्या मध्य प्रदेश निवडणूक आयोगाकडनं आपण मागवतोय, वेळ पडली तर आणखीन काही तजवीज करू, असं राज्य निवडणूक आयुक्त सांगतायत. आणि मग सर्वच राजकीय पक्ष हे पुढे आले, ते म्हणाले अरे जर का व्हीव्हीपॅटच नाहीये, सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आहे की निवडणुका ह्या व्हीव्हीपॅटसह घ्या, 50% त्या मोजा, आणि मग तुम्ही म्हणताय की व्हीव्हीपॅटच नाही तर निवडणुका पारदर्शी कशा होणार? इथे केंद्रीय निवडणूक आयोगाच्याच कारभाराचे वाभाडे निघाले आहेत, त्यांचाच कारभार निर्भीड आणि पारदर्शी नाही आहे, फ्री अँड फेअर नाही आहे. मग राज्य निवडणूक आयोग हे राज्य मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानं चालतं, राज्य सरकारच्या एक प्रकारे अखत्यारीत येतं, मग इथे निवडणुका कशा पारदर्शी होतील? आणि म्हणून मग अनेक नेते, अनेक पक्ष हे पुढे आलेत. त्यामध्ये खास करून काँग्रेस पुढे आली की अरे जर का व्हीव्हीपॅट नाही तर बॅलेट पेपरवर घ्या, म्हणजे मतपत्रिकांवर निवडणुका घ्या. त्याआधी जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रीय सरचिटणीस झाले आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते झाले आहेत, तेही म्हणाले व्हीव्हीपॅट नाही मग बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, का नाही घेत? ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर जे आधीच विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये जो घोळ झालाय त्याला घेऊन ते हायकोर्टामध्ये गेले होते, आता सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत हायकोर्टानं याचिका फेटाळल्यावरती. तेही म्हणतायत की हे ठरलंय व्हीव्हीपॅट शिवाय निवडणुका नाही घ्यायच्या, पण आम्ही प्रशासन आहोत, आम्हाला पाहिजे तशा निवडणुका घेऊ, असं सरकारच्या वतीनं सांगितलं जात नाही, पण निवडणूक आयोग जे आहे राज्याचं ते सांगतंय. त्यानंतर बाळा नांदगावकर जे मनसेचे नेते आहेत, काल परवाकडे राज्य निवडणूक आयोगाकडे राज्य निवडणूक आयुक्तांना भेटायला गेले, ते म्हणाले व्हीव्हीपॅट नाही तर मग बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. मुंबई प्रमाणेच इतर महापालिकांमध्ये सुद्धा एकल वॉर्ड पद्धती लावा, एक वॉर्ड आणि एकच वेळा मतदान त्या मतदाराचं त्या वॉर्डातल्या, एका प्रभागात 4 टाकल्यामुळं जर का तुम्ही व्हीव्हीपॅट करत नसाल तर ते योग्य नाही, मग बॅलेट पेपरवर घ्या, असं तेही म्हणालेले आहेत. हे तिघेही काय म्हणतायत, चौघे म्हणजे विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि बाळा नांदगावकर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या याचा आग्रह का करतायत ते बघा.
चोरी तर चोरी आणि वरून शिरजोरी. राहुलजींनी मतचोरी उघड केली आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने उत्तर देणं सुरू केलं, जसे काही हे निवडणूक आयोगांचे वकील आहेत. आता तर हद्द झाली. बावनकुळेजींनी चॅलेंज केलंय आम्हाला, आमचं नाव घेऊन, की नागपूर महानगरपालिकेमध्ये आम्ही 51% मतं घेऊ. मी पण चॅलेंज स्वीकारतोय, तुम्ही 51% मतं घेऊन दाखवा. पण एक लक्षात घ्या की सगळं मतदान बॅलेट पेपरवर घ्या आणि तुमचं चॅलेंज आम्ही स्वीकारतो, तुम्ही 51% मतं घेऊन दाखवा. जर तुमच्यात हिंमत असेल नागपूर महानगरपालिकेमध्ये 51% मतं घ्यायची आणि तुम्ही इमानदारीने जर या निवडणुका जिंकत असाल तर मग होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. आणि बॅलेट पेपरवर निवडणुकीची तुमची हिंमत आहे का? अरे, एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये व्हीव्हीपॅटच गायब करायचा निर्णय घेताय, मग इथेच या संदर्भातली तुमची भूमिका इमानदारीची आहे की मतचोरीची आहे स्पष्ट होते. म्हणजे व्हीव्हीपॅट गायब करायचा वेळ जातो म्हणून आणि वरून 51% मतं घेण्याची भूमिका स्वीकारायची. आमचं चॅलेंज आहे, चॅलेंज आम्ही स्वीकारलं आहे, तुम्ही दाखवा घेऊन. पण ते सगळ्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्याची हिंमत करून दाखवा, मग लोकांना पटेल सच्चाई काय आहे, सत्यता काय आहे.
व्हीव्हीपॅट हा जर घालवणार असतील, काढणार असतील तर मला वाटतं त्यांनी ईव्हीएम पण काढून टाकावं ना. होऊ द्या ना बॅलेट पेपरवर मतदान. दूध का दूध, पाणी का पाणी. लोकांची इच्छा आहे बॅलेट पेपरवर जाण्याची. व्हीव्हीपॅट हे सुप्रीम कोर्टाने कंपल्सरी केलं होतं, का काढताय तुम्ही? एक तर आधीच लोकांना ईव्हीएम वर शंका आहे, त्यातनं त्या मतदार याद्यांवर शंका आहे, मॅनिप्युलेशनवर शंका आहे, संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर शंका निर्माण झाल्या. आणि अशा परिस्थितीत election commission असं वागणं हे नक्कीच संशयास्पद आहे.
किंवा तुम्ही म्हणा ना व्हीव्हीपॅट आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेत नाही, बायकॉट. व्हीव्हीपॅट आणा, आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेतो. तुमच्याकडे व्हीव्हीपॅट नाही ना, बॅलेटवरती या. आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की व्हीव्हीपॅट हे कंपल्सरी आहे.
तरी निवडणूक आयोग अशा रीतीने कसं निर्णय घेऊ शकतो?
काय काय मला मी जसं म्हणालो की ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे ते आता म्हणते आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करणार.
आणि
मला वाटतं हे सगळे नंतरचे विषय राहतात. आधुनिक भारतामध्ये आधुनिक गोष्टी घडायला पाहिजेत, पण या आधुनिक भारतामध्ये लोकांचा लोकशाहीवरील विश्वास जो आहे ना तो आता कमी होत चाललेला आहे. आणि म्हणून निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी बॅलेटवरती म्हणजे मतपत्रिकेवरती निवडणूक जर घेतली तर त्याचा फायदा चांगला होईल.
काँग्रेस असेल, मनसे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल, सर्वांची मागणी आहे की व्हीव्हीपॅट नाहीये तर मग त्या ईव्हीएम मशीनला अर्थ काय? आधीच इतका घोळ झालेला आहे मतदार यादीत, ईव्हीएम मध्ये सुद्धा जास्त मतं काउंट होत आहेत असा आमचा आरोप आहे. त्यातनं जास्त मतं जेवढी पडली नाही त्यापेक्षा जास्त मतं बाहेर पडून निकाल फिरतोय असा आमचा दावा आहे, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. आणि मग अशा वेळेस ईव्हीएम मशीनवरती का मतदान घ्यायचं? सरळ मतपत्रिका अर्थात बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या. जुलै महिन्याच्या मागच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये uddhav thackeray यांनी खासदार संजय राऊत यांना मुलाखत दिली होती आणि त्यामध्ये संजय राऊतांनी हा बॅलेट पेपरवरच्या निवडणुकांचा अर्थात मतदान पत्रिकेवरच्या निवडणुकांचा विषय काढला होता. तेव्हा uddhav thackeray काय म्हणालेत बघा.
EVM हा जो विषय आहे तो हॅक होतो नाही होत हा एक भाग वेगळा झाला, पण लोकशाही म्हणजे काय? लोकशाहीमध्ये जर RTIमध्ये मी तुमची माहिती काढू शकतो तर मला माझी पूर्ण माहिती मिळाली पाहिजे ना.
होय.
पूर्वी जे बॅलेट पेपर होते त्याच्यात मी मतदान कोणाला केले, माझं मत कुठे जातंय हे शेवटपर्यंत मला कळत होतं.
हं. हं.
म्हणजे मी ती बॅलेट पेपरवरती मी मतदान केले, आपणही केलं असणार. उमेदवाराचं नाव यायचं, समोर निशाणी यायची आणि त्या निशाणीवर शिक्का मारल्यावरती तो फोल्ड असा व्हायचा की समजा जर का ती शाई ओली असेल आणि उमटली तर ती उमेदवाराच्या नावावरती, त्याच उमेदवाराच्या नावावरती उमटू शकेल. आणि मला कळायचं की माझं मतदान मी समजा संजय राऊत तर संजय राऊतनं मतदान केलेलं आहे. आता काय होतंय, मी बटन दाबतो, मशालीचा दिवा पेटतोय, आवाज येतोय, आतमध्ये रिसीट दिसते. आता त्या रिसीटबद्दल सुद्धा लोकांचं म्हणणं आहे की अनेकदा ती पडते नाही पडत, हा भाग वेगळा, पण ती रिसीट खाली पडते, मत माझं वेगळी आणखीन तिसऱ्या ठिकाणी रजिस्टर होते, ते कुठे होते मला कळत नाहीये. दिवा पेटतोय, आवाज येतोय, रिसीट दिसते ती, पण आत मत जे मोजलं जातं ती रिसीट नाही मोजली जाते. जर का त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं तर ज्याला आपण सिम्बॉलिक म्हणतो अशा काही मोजक्या रिसीट मोजल्या जातात, पण अन्यथा त्या मोजल्या जात नाहीत. VVPATवरचं जे काय आहे ते मोजलं जात नाही. त्याच्यामुळे आत मत रजिस्टर कुठे झाले हे माझा कळण्याचा अधिकार तुम्ही हिरावून घेतलेला आहे.
म्हणजे तुम्हाला अजूनही वाटतं की मतदान हे मतपत्रिकेवरच व्हायला पाहिजे?
नक्कीच व्हायला पाहिजे. तुम्ही शेवटी एक आहे की का EVM का आणलं?
हं.
वेळ जातो म्हणून.
वेळ जातो.
मग वेळ मतमोजणीत लागत असेल तर एक एक महिना निवडणूक प्रक्रिया चालते, तो वेळ का नाही धरत त्याच्यात? माझ्याकडे जर 1 तारखेला मतदान झालं महाराष्ट्रात आणि दुसरीकडे बिहारमध्ये वगैरे 30 मेला मतदान होत असेल तर मधला वेळ माझा गेलाच ना.
हं.
मग फरक काय पडतो? 30 तारखेनंतर 4 दिवस तुम्ही मतमोजणीत लावले तर काय असं मोठं आव्हाड कोसळते? आणि अनेक म्हणजे अगदी मला वाटतं अमेरिकेत वगैरे सुद्धा अजूनही बऱ्याच ठिकाणी बॅलेट पेपर आहे, की UKमध्ये, ब्रिटनमध्ये पण बॅलेट पेपर आहे.
सर्वत्रच आहे.
मग ते काय आपल्यापेक्षा मागच देश आहेत? जर तुम्हाला वेळ वाचवण्यासाठी हे करत असाल आणि स्वतः मोदींचं भाषण आहे त्यावेळेला बॅलेट पेपरच्या विरोधात, आपलं EVMच्या विरोधात, EVMच्या विरोधात, EVM हा जो
सगळ्यां भारतीय जनता पक्षानंच विरोध केलेला आहे. हो.
तुम्हाला आठवत असेल की 2019ची लोकसभा निवडणूक झाल्यानंतर मनसेचे अध्यक्ष raj thackeray हे दिल्लीला जाऊन सोनिया गांधींना भेटले होते. मला ती तारीख आजही आठवते, 8 जुलै 2019. 8 जुलै 2019ला मनसेचे अध्यक्ष raj thackeray Sonia Gandhi यांना 10 जनपथ या त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेटले होते. कशासाठी भेटले होते? तर ते यासाठी की लोकसभा निवडणुकीतला अनुभव लक्षात घेता EVMचा, मला स्वतःला असं वाटतं की सर्व पक्षांनी, जेवढे म्हणून विरोधी बाकावरचे पक्ष आहेत त्या सर्वांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात यावा यासाठी आंदोलन करावं, आगामी निवडणुकांवर बहिष्कार घालावा. मतदान पत्रिका किंवा मतपत्रिका ही सर्वतोपरी आहे. जी जुनी पद्धत होती EVMच्या आधीची, की बॅलेट बॉक्समध्ये म्हणजे मतपेटीमध्ये मतपत्रिका टाकणे त्या मतदारांनी, मशीन नाही, EVM machine नाही, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन नाही. ती मागणी घेऊन की आपण यासाठी एक आंदोलन करूया, तुम्ही सगळे सोबत या, तुमच्या नेतृत्वात आम्ही येतो, असं म्हणत पहिला पुढाकार कोणी घेतला? तो मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी घेतला होता. 8 जुलै 2019ला raj thackeray यांनी त्यासाठी सोनिया गांधी यांच्या घरी जाऊन, म्हणजे 10 जनपथवर जाऊन त्यांची भेट घेतली होती. तेव्हा राज्य निवडणूक आयोग कशा निवडणुका घेणार आहे, काय घेणार आहे, हे 15 किंवा 16 सप्टेंबरला सुप्रीम कोर्टात जी सुनावणी आहे तिथे राज्य निवडणूक आयोग वेळापत्रक देतं का ते बघायचं आहे. आपण जी चर्चा करतोय ना ती यासाठी की बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या, हा आग्रह राज ठाकरेंचा राहिला. त्यासाठी ते सोनिया गांधी काँग्रेसच्या अध्यक्ष असताना त्यांना 8 जुलै 2019ला भेटले सुद्धा, पण पुढे ते काही वर्कआउट झालं नाही. त्यानंतर राज ठाकरेंनी कसं कसं सगळं आपली भूमिका आणि आपल्या पक्षाचं वळण बदलवलं हे सर्वश्रुत आहे, तुम्हालाही माहिती आहे. पण आत्ता परिस्थिती वेगळी आहे. दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येण्याच्या मार्गावर आहेत. त्या दोघांकडनं सुद्धा तसे सिग्नल्स किंवा संकेत हे सर्वांना मिळालेले आहेत. मराठी माणसांचा, खास करून मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातल्या मराठी माणसांचा वाढता दबाव दोन्ही ठाकरे बंधूंवर, अर्थात मनसे आणि उद्धव सेनेवरती आहे. एवढंच नाही तर उद्धव सेनेचे शिवसैनिक आणि राज ठाकरेंचे मनसैनिक यांना ग्राउंडवर असं वाटायला लागलेलं आहे की दोन्ही पक्षांची युती झाली तर गेम चेंज होऊ शकतो, डिफरन्शिएटर होऊ शकतो. मी त्याच्या पलीकडे जाऊन म्हणतो, मी या आधीपासूनही सांगतोय आणि मी आत्ताच बोलत नाहीये. 5 जुलैला जेव्हा हे दोन बंधू हिंदी सक्तीच्या विरोधात तो निर्णय मागे घेतला म्हणून राज्य सरकारने, विजयी मेळाव्यामध्ये एकत्र आले होते त्याच्या आधीपासून सांगत होतो की दोन्ही बंधू एकत्र येणे ही काँग्रेसची इच्छा दिसते किंवा या दोन्ही बंधूंना असं वाटायला लागलेलं आहे की काँग्रेस आपल्याला आडकाठी करणार नाही, आपण दोघेही एकत्र यावं. आणि हे दोघेही जेव्हा एकत्र येतील तेव्हा उद्धव ठाकरेंनी सुरुवातीला संकेत दिले होते ते म्हणजे की जर का दोन्ही ठाकरे बंधू आम्ही एकत्र येत असू तर त्यांनी भाजपला सोडावं आणि मी इकडे वेळप्रसंगी काँग्रेसला सोडेल, काँग्रेस बरोबर आघाडी जी आहे महाविकास आघाडी त्याचा विषय करणार नाही, खास करून मुंबईसाठी तरी. पण आता पाणी पुलाखालून इतकं वाहून गेलेलं आहे की uddhav thackeray, raj thackeray हे एकत्र तर येतीलच येतील, पण ती केवळ त्यांची युती ही मुंबई महापालिका आणि काही मोजक्या आणखी महापालिकांच्या निवडणुकांमध्येच असेल का? काँग्रेसनं आधीच जाहीर केलं होतं की मुंबईसह काही महापालिकांमध्ये आम्ही स्वतंत्र लढू, स्वतंत्र लढू असं जेव्हा काँग्रेस म्हणते तेव्हा दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीचा मार्ग आम्ही मोकळा केलाय असा त्याचा अप्रत्यक्ष अर्थ होतो. आत्ता अशी माहिती मिळते आहे की जिथे जिथे वाटेल ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, म्हणजे मुंबई महापालिकेत यावं, ठाणे महापालिकेत यावं किंवा MMR रिजनच्या इतर महापालिका ज्या आहेत, कल्याण डोंबिवली, त्याच्यानंतर तुमची मीरा भाईंदर, वसई विरार, उल्हासनगर, नवी मुंबई, पनवेल महापालिका, इथे यांनी एकत्र यावं, तिथे काँग्रेस स्वतंत्र जाईल. किंवा जसं मी मागे म्हणालो की सहाय्यक अभिनेत्याची भूमिका, दुय्यम भूमिका बजावेल किंवा वेळ प्रसंगी जर का दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यावर वातावरण निर्मितीचा फायदा होतोय, भाजपला आवरलं जातंय किंवा महायुतीला मोठा धक्का बसतोय असं म्हटल्यावरती काँग्रेस पाहुण्या कलाकाराचा सुद्धा रोल किंवा भूमिका अदा करायला तयार आहे. कारण काँग्रेसला हे माहिती आहे भाजपच्या विरोधात, जसं मी मागेही म्हणालो की भाजपची जी वोट बँक आहे ती महाराष्ट्रामध्ये किंवा अन्य कोणत्याही शहरामध्ये ही 28% वर नाही. मुंबई महापालिकेमध्ये सत्तेत यायचं असेल तर किमान 43-44% मतं भाजपला हवी आहेत, ती भाजपला स्वबळावर मिळू शकत नाही. आणि शिंदे सेना, आता हे दोन ठाकरे बंधू जर का एकत्र आले तर नैतिकदृष्ट्या हतबल होते. मराठी माणसापर्यंत एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना ही तशी पोहोचू शकत नाही की बाळासाहेबांचा पक्ष आमचा आहे, बाळासाहेबांचा विचार आमचा आहे, नाही. तेव्हा जेव्हा हे दोन ठाकरे बंधू जे ठाकरेंचे बायोलॉजिकल वारसदार आहेत ते एकत्र येतील तेव्हा साहजिकच हा विषय संपतो नैतिकदृष्ट्या की पक्ष कुणाचा आहे. हे दोन्ही भाऊ म्हणतील आमचा पक्ष आम्ही लहानाचा मोठा केलाय, त्या पक्षासाठी आम्ही एकत्र येतो आहोत. कारण ज्या दिवशी उद्धव ठाकरेंचा वाढदिवस होता त्या दिवशी raj thackeray उद्धव ठाकरेंच्या मातोश्री या निवासस्थानी गेले. त्यानंतर त्यांनी ट्विट जे केलं किंवा एक्सपोज जी केली, काय केली माझे मोठे बंधू व शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी मातोश्री बंगल्यावर गेलो होतो. त्याचा अर्थ काय? स्पष्ट अर्थ आहे की raj thackerayंनी मनसेची आणि स्वतःची भूमिका मांडली की शिवसेना पक्ष हा अजूनही uddhav thackerayंचा आहे, त्यांचा हक्क आहे. कोर्टाने अजून काहीच केलेलं नाही, कोर्टात मॅटर प्रलंबित आहे. निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलाय तो मला मान्य नाही, शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray आहेत असं raj thackerayंनी एक्सपोस्टवरती त्या दिवशी लगेच जाहीर केलं किंवा त्यांनी तसे संकेत दिलेत म्हणूया. पण ते काय लिहिलं त्यांनी, माझे मोठे बंधू व शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray. तेव्हा दोन्ही बंधू ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर काँग्रेस ही दुय्यम भूमिका स्वतंत्र लढून किंवा स्वबळावर लढून करू शकते. काँग्रेसचा जो मुंबईतला पारंपरिक मतदार जो मुस्लिम बहुल भागांमध्ये आणि अन्य काही भागांमध्ये आहे तिथे त्यांची ताकद ही 25-30 जागांची आहे, तेवढे ते करू शकतात. बाकीचं मोकळं रान ठाकरे बंधूंसाठी ठेवू शकतात. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, तिचं मुंबईमध्ये फारसं काही स्थान नाही आहे, त्या 1-2 जागांपलीकडं तेही आवरते राहू शकतात. मग याचा अर्थ असा आहे का की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, खास करून महापालिका निवडणुकांमध्ये uddhav thackeray, raj thackeray, rahul gandhiंची काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही समझोत्यानं जिथं शक्य आहे तिथे महाआघाडी, जिथे शक्य नाही तिथे ठाकरे बंधूंसाठी वेगळा मार्ग काढून देणे, असं करू शकतात का? होय, करू शकतात. त्याआधी काय होऊ शकतं? त्याआधी हे होऊ शकतं आणि शुभ बोल रे नाऱ्यासारखंच असं जर का घडलं तर मला लक्षात ठेवाल. बघा, काही दिवसानंतर बिहारमध्ये rahul gandhi आणि राजदचे तेजस्वी यादव हे एक मोठा बिहारचा दौरा काढतायत की बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. हे जे SIR आहे म्हणजेच स्पेशल इन्सेंटिव्ह रिव्हिजन जे केलेलं आहे निवडणूक आयोगाने बिहारमध्ये आणि 65 लाख मतदारांची नावं वगळलेली आहेत, त्याच्या विरोधात आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या यासाठी एक मोठं अभियान राबवत आहेत. तेच लोण महाराष्ट्रात पसरून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्याही निवडणुका नाही आणि पुढे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या ज्या निवडणुका असतील लोकसभा आणि विधानसभा, त्यासुद्धा बॅलेट पेपरवर घ्या. यासाठी एक व्यापक जन अभियान हे जर का राष्ट्रभर किंवा देशभर सुरू झालं आणि त्यामध्ये rahul gandhi, ममता बॅनर्जी, तेजस्वी यादव, अखिलेश यादव, शरद पवार, uddhav thackeray, raj thackeray हे एकत्र आले तर ती शक्यता नाकारता येत नाही. raj thackeray यांची भूमिका ही ठरली आहे. ती का?
कशासाठी? हे भाजपच्या तोंडातनं किंवा भाजपच्या नेत्यांच्या तोंडी जे वक्तव्य येत आहेत, खास करून एकनाथ शिंदेच्या तोंडून जी वक्तव्य येत आहेत, त्यांच्या प्रवक्त्यांकडनं येत आहेत, त्यावरनं एकच दिसतंय की raj thackeray हे भाजपच्या ऐकण्याच्या किंवा भाजपनं सांगण्याच्या पलीकडे निघून गेले आहेत. raj thackeray हे uddhav thackeray यांच्याबरोबर युती करू शकतात. एवढंच नाही तर बॅलेट पेपरच्या मुद्द्यावरती जर का तो मुद्दा rahul gandhi आणि उद्धव ठाकरेंनी जोरकसपणे हाती घेतला तर त्या मुद्द्यासाठी raj thackeray त्यांच्यासोबत सुद्धा जाऊ शकतात. कारण आत्ता एकाएकी देशातलं वातावरण फिरलंय. vote chori यामुळं किंवा त्या आरोपामुळं, त्या घोळामुळं किंवा निवडणूक आयोगाचेच पुरावे निवडणूक आयोगाच्या तोंडावर मारल्यामुळे rahul gandhi एकाएकी वातावरण हे बदललेलं आहे. सरकार किंवा सत्ताधारी पक्ष हे बॅकफूटवरती आहेत. पब्लिक परसेप्शनमध्ये भाजप चॅम्पियन होता नॅरेटिव्ह सेट करण्यास, आता rahul gandhi ती जागा घेतली आहे, असं एक चित्र हे उभं राहिलेलं आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की निवडणुका ज्या आहेत त्या पारदर्शी व्हाव्यात, निर्भीड वातावरणात व्हाव्यात. त्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोग. पण जर का निवडणुकांचे निर्णय हे राजकीय होत असतील आणि तिथे विरोधकांचीच कोंडी करायची आहे, त्यासाठीच निर्णय घ्यायचे आहेत असं जर का सत्ताधाऱ्यांना वाटत असेल तर विरोधकांसमोर दुसरा कुठलाही पर्याय नाही रस्त्यावर उतरण्याशिवाय, अशी ती परिस्थिती आहे. ही एक खूप संभ्रमाची आणि वेळप्रसंगी अराजकतेची सुद्धा परिस्थिती भविष्यात उद्भवू शकते. पण ही वेळ आणली कोणी हा विषय आहे. 28% मतांच्या वर आपली वोट बँक न्यायची असेल तर एकनाथ शिंदेची शिवसेना जी मूळ शिवसेना करून आपल्यासोबत हवी आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस जी मूळ राष्ट्रवादी काँग्रेस करून आपल्यासोबत हवी आहे, तेव्हा कुठं आपल्याला सत्तेवरती येता येतं. या विचाराने दोन पक्ष फुटले असतील आणि सुप्रीम कोर्टात तारीख पे तारीख चाललं असेल तर विरोधी पक्षांकडे सुद्धा कुठला पर्याय नाही, कारण आत्ता परिस्थिती बदलली आहे. हीच आहे aatli batami. धन्यवाद.